सांगली जिल्ह्याच्या राजकारणात आणखीन एक भूकंप होणार हे आता निश्चित झालेलं आहे. चंद्रहार पाटील यांच्या पाठोपाठ आता काँग्रेसला एक मोठा झटका सांगली जिल्ह्यात बसणार आहे. काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील या आता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वाटेवर आहेत. आजच या गटाची बैठक झाली आणि भाजपऐवजी अजित पवार गटासोबत जाण्यासंदर्भात या बैठकीत चर्चा झालेली आहे. त्यामुळे लवकरच जयश्रीताई पाटील यांचा गट सांगली जिल्ह्यात अजित पवार यांच्याबरोबर जाणार हे निश्चित झालेलं आहे. विधानसभा निवडणुकीत जयश्री पाटील यांनी बंडखोरी केली, त्यानंतर काँग्रेसनं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली. काही दिवसातच त्या भाजपकडे जाणार अशी चर्चा सुरू झाली होती, पण आता ही वाट बदललेली आहे. जयश्रीताई पाटील हे आता राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार आहेत. येत्या काही दिवसात पवारांचा सांगली दौरा होईल आणि याच दौऱ्यात जयश्री पाटील ह्या राष्ट्रवादीत दाखल होतील. त्या दृष्टीने हालचालींना आता वेग आलेला आहे. बैठकीत जवळजवळ हे निर्णय झालेला आहे. त्यामुळे आता येत्या काही दिवसातच हा प्रवेश होणार हे नक्की आहे. यामुळे मात्र सांगली जिल्ह्यात काँग्रेसला आणखीन एक मोठा धक्का बसलेला आहे. आतापर्यंत 4 माजी आमदारांनी अजित पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे आता आणखी एका प्रवेशामुळे आगामी जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटाला हा मोठा फायदा होणार हे नक्की झालेलं आहे. कारण पवार गटाची या जिल्ह्यात काहीच ताकद नव्हती, पण तब्बल 4 माजी आमदार सोबत आले. आता मदन पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील या सोबत येणार असल्यामुळं सांगली शहरात मोठी ताकद अजित पवार गटाला मिळणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं हे अतिशय महत्त्वाची घडामोड आहे. त्यामुळं आता सांगलीच्या राजकारणात नवा पैलू, नवं वळण निश्चितपणे मिळणार आहे. भाजपलाही हा धक्का आहे, कारण पाटील या भाजपमध्ये जातील अशी चर्चा होती, पण ती आता चर्चा थांबलेली आहे आणि जयश्री पाटील ह्या अजित पवार गटात जाणं हे निश्चित झालेलं आहे. यासह आणखी काही बातम्या आपल्याला हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.